न्यायचंय पाईप बाहेर. बॅलर भरू द्या.
हाय मित्रांनो, नमस्कार. तर सगळ्यांना आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे बघा. तर मित्रांनो, आता वातावरण तर तयार झालेलं आहे बघा आणि आभाळ तर एवढं आलं आहे असं की आता आम्ही कन्फ्यूज झालो बघा, औषध मारायचं का नाही ते चालू आहे. तो का त्या तिकडं आमची शेतकरी बॅलर भरायचं काम चालू आहे इकडं. औषध तर मारावं लागेल असं वाटायला लागलंय, कारण थ्रिप्स माईट वाढायला लागलेला आहे. दोन चार दिवस झाला की हात आपला बसला नाही मित्रांनो, कारण हात जर मारायचं म्हणलं तर एक दिवसाआड शंभर टक्के औषध बसलंच पाहिजे, शंभर टक्के बसायला पाहिजे. पण आपलं थोडंसं राहिलं या. तर हो का, इतकी छान अशी मिरची मित्रांनो सेटिंग झालेली या. हा बघा. आणि मित्रांनो, असं जर वातावरण राहिलं आणि जर अचानक जर वारं सुटलं तर मित्रांनो होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही. पण मला एक परमेश्वराला एक विनंती या, आपलं कष्ट लय दमदार आहे, त्यामुळे यश पण दमदार मिळू द्या. आणि असं काय नासाडी काय होऊन नका देऊ असं मला एक सांगणं या. कारण असं एक सोनं एवढं जे बहरलं आहे असं प्लॉट कितीतरी माझ्या मित्रांचं आहे तर बहरलेलं, तर ह्याच्यामध्ये काय विघ्न येऊ नये, कारण आताशी कुठेतरी चार रुपये आता मिळायला लागले ते. आणि आबाळांतर एवढं ताईट वातावरण झालं आता की असं जर आलं तर मित्रांनो होत्या नव्हतं होय काय वेळ लागतोय. काय काय शेतकरी राजांचं माझ्या खूप नुकसान झालेलं आहे. <clears throat> खाली साईडला जर बघितलं मित्रांनो, टी व्हीला बातम्या बघतोय आपण, खूप नुकसान झालेलं आहे. अत्यंत वाईट घटना घडलेल्या आहे त्या ती काय खरबूज टरबूज मित्रांनो असं भुगामय झालेलं आहे आणि काय नाही होत्याचं नव्हतं झालेलं आहे. शेतकऱ्याचा मोठा आक्रोश ऐकायला भेटतो या. असं वाटतंय की आता त्यांचं तर नुकसान झालंय, पण इकडं काय असं होऊ नाही, जे काय राहिले ते बाबा. <clears throat> बघा तुम्ही, एवढं छान सेटिंग झालेलं आहे, एवढा मोठा छान असा प्लॉट आपला बसला या. आणि मित्रांनो, एक वर्ष असंच झालं एक आठवण सांगतो तुम्हाला, आपण ज्या टायमिंगला मिरचीचं प्लॉट केलं होतं, आता आपलं हे पाचवं वर्षी, त्यातलं दुसऱ्या वर्षी समजा, तर मित्रांनो असं शेडनेट आपलं होतं, असं जे वारं आलं होत्याचं नव्हतं झालं होतं, असं मी डोक्याला हात लावून बसलो होतो. इतका मोठा खर्च, त्यातनी पण सुद्धा मित्रांनो शेतकरी जोडी घरगुती काम करते. एवढं सगळं जी ही माहोल उभा केला ना, ही स्वतः आम्ही घरगुती उभा केला आहे, ह्याला एक रुपयाचं गडी लावलेला नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आम्हाला अभिमान वाटतोय की आम्हाला त्याच्यामुळं खर्च कमी वाटतो ह्याचा, पण खरं जर पाहिलं वास्तविकता खर्च खूप मोठा आहे बघा. अय पाणी बंद झालं काय? तर बघा आता बी आलं भरून ठेवा म्हणलं औषधाचा, आणि लगेच औषध मारायला चालू करू, करायचं का नको?
नाही, औषध मारायला आता वातावरण एवढं टाईट आहे, मला तर नको वाटतंय.
एवढं ढगाळ वातावरण झालं या, बरोबर आहे तुझं, पण जर आला पाऊस, हा
आणि काय होतं, आपलं औषध हजार दीड हजारच्या पुढचं असतं प्रत्येक वेळेस.
हा हा
मग आजचा हा दोन हजाराचा आहे. समजा थोड्या वेळाने पाऊस आला किंवा वारं सुटलं तर आपल्याला औषध मारता येणार नाही ना.
तर नास झालं. आणि जो रिझल्ट आज बसणार आहे औषध मारल्यानंतर, जो रिझल्ट आपल्याला येणार आहे ना, तो दुसऱ्या दिवशी मारल्यानंतर नाही, खरंच नाही मित्रांनो.
कारण त्याचं कॅपॅसिटी म्हणा, त्याचं किती किती वेळच राहतं या त्याची कॅपॅसिटी म्हणा किंवा ते एक्सपायरी डेट काय म्हणतात ना, ते मित्रांनो आपल्याला पाहिजे, माहीत पाहिजे. कारण चार चार महिने, सहा सहा महिने, दोन दोन वर्ष औषध राहतात, पण ती पाण्यात मिसळल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का, डॉक्टर खोकला तापाला एक औषध देतात, एक पावडर असते आणि एक सलाईनचं पाणी असतं. ते का म्हणतात हे तीन दिवसात संपवून टाका. असं राहिल्यावर काय अडचण येतात, पण ते फोडून जर मिसळलं पाण्यात तर त्याचं काहीतरी तीन ते चार दिवसात डोस असतो आहे का नाही? ते हां हां मग तसं मित्रांनो ह्याचं पण राहील ना शंभर टक्के.
चार दिवस तीन दिवसाचा असतो किंवा पाच दिवसाचा असतो.
मी काय अंदाज मानला आम्ही शेतकरी जोडीने, आम्हाला काय ह्याचं माहीत नाही एवढा अंदाज, पण म्हटलं
आजचं औषध कालवलेलं उद्या मारायचं म्हणलं रात्रीत, समजा रात्रीत काय होईल आपल्याला माहित नाही.
हां रात्र
जास्त पाऊस आला तर
वातावरण झालंय तसं ढगाळ, तुझं बरोबर आहे, तुझं म्हणणं नका.
आणि त्या औषधात पाणी मिसळणार ना.
ऊन आता ऊन पाहिजे होतं, शिरवाळच पडलं, इतकं शिरवाळ झालं इकडं की सांगायला काय कमीच आहे बघा. चला आपण थोडं पेरूच्या रानात जाऊ, आपण पेरूच्या रानात जाऊ थोडं.
आता ती सात वाजता कसं अंधार पडतो. जायचे थांबा तिथं थोडीशी मेथी आणि कोथिंबीर लावली, त्याला पाणी द्यायचंय मला.
चला मित्रांनो बघू आपण थोडी घरगुती खायला आणि मेथी आणि कोथिंबीर लावली, उगवली का नाही?
उगवली कोथिंबीर नाही उगवली, मेथी आणि गवारीचं बी उगवलंय.
हां बरं बरं चालतंय, जाऊ आपण तिकडं.
बेलड भरत होती म्हणल्यावर म्हणलं भरून घ्यावं.
पाय पाण्यात नव्हता बुडवलं ना.
नाही.
तर मित्रांनो एक दोन मिनटं, तर मला एक सांगायचं तुम्हाला, काय चार पाच कमेंट आपल्या ता- दादांच्या आल्या होत्या, त्यांना एक थोडक्यात थोडंसं उत्तर देतो. तर एका दादाचं कमेंट काय आले होते की आपल्याला अं, दादा खर्च किती आलाय. तर एकरी मित्रांनो जर आपलं काही जर आपल्यापाशी नसलं, समजा तारा कळ खुट्या आपल्यापाशी राहतं शेतकरी म्हणलं की, आणि जर हे नसलं तर मित्रांनो चार ते साडेचार लाख रुपये खर्च येतो पूर्ण सेट नवा करायला, म्हणजे लागण होतो बरं का. पूर्ण खर्च सांगितला मी, एकराचा एक हजार दीड हजार काठी लागते, कळू काय लागतो, तारा लागते त्या, काय खुट्या लागते त्या, अजून नीट काय लागतं बघा. एक चार लाखापासून अंदाजे खर्च जातो, खतं मटेरियल सारं बरं का, म्हणजे पीक उभा करायला. हां आणि एका दाराच काय ख अजून एक कमेंट आली या की आमची मिरची अठरा दिवसाची काय झाली तरी मरती या. तर तुम्ही बघा मरती म्हणजे तुम्हाला मी इथं बसून सांगतो की त्या झाडाच्या बुडावरती असं थोडंसं उकरून बघा, त्या झाडाची साल सडली का बघा. झाडा झाडाची साल जर सडली असेल तर त्याला तुम्हाला सांगतो मी रोको ॲलेट अँट्राकॉलचं ड्रिचिंग द्या आणि दर वीस दिवसाला द्या. कारण काय होतं, हा फिजोरियम राहतो, हा फिजोरियम म्हणजे कसं असं ढगाळ वातावरण झालं किंवा त्या ठिकाणी पाणी जर जास्त पडलं तर ती सड तयार होती, मग त्याला विल्ट म्हणते ती. थोडक्यात ती एक सडीचा प्रकार आहे मित्रांनो. आणि तो म्हणजे कसं होतं, एका जागेवरती जर झाला तर तो असा पुढं वाढत जातो बघा. शंभर टक्के तुमच्या लक्षात येईल, झाड जिथं मिळेल ते शेजारचं की सुकायला लागलं असेल बघा, शंभर टक्के सुकायला लागला असेल. अनुभवाचं बोलत मित्रांनो, आपण काय शास्त्रज्ञ नाही, पण एक अनुभव आपल्याला आहे, तुम्हाला सांगतोय मी. तर तुम्ही काय करा, त्याला रोको आधी रोको रोकोचं ड्रिचिंग द्या, रोको कॅब्रो टॉप द्या, नंतर जर नाही कमी आलं तर ॲड्रॉकॉल द्या, कोणतंही द्या, काय अडचण नाही, शंभर टक्के कमी होऊन जाईल. फक्त वीस पंचवीस दिवसाला आपलं चालू ठेवा. हां, आणि मला एक सांगायचं, कोण नवीन असेल तर त्यांनी शंभर टक्के असं प्लॉट करायला काय अडचण नाही. आणि थोडं थोडं करा, थोडी शेती चांगलीच पिकवा. तर चला आपल्या आठ गुंठेच्या पेरूमध्ये जाऊ बघायला. रेड गुजरातच्या थोडासा फोम लावून घेतलाय, आता तो जूनमध्ये धरायचा आहे. आता वातावरण तो पण त्याचा बाहेरच मित्रांनो पावसाळ्यामध्ये असतो. तर बघू आपण कसं काय दिसतोय ते. चला, हे आपला रेड गुजरातचा प्लॉट आहे मित्रांनो. आता झाडं ही चांगली व्यवस्थित तयार झाली बघा, एकदम छान असा प्लॉट तयार झालाय. पण इथं मध्ये जी काय झाडं गेली होती, गेली नव्हती मित्रांनो, इथं जंगली रुष्टक वरती आलं होतं. आपण त्या ठिकाणी झाडं लावून घेतली ती, काय खायापुरती मेथी लावली या, इकडं पलीकडं कोथिंबीर लावली ती बारीक बारीक उगवले आहे बघा.
धने पण उगवल्यात आहे थोडं थोडं.
नका इथं झाड आपण लावून घेतले बरं का, जे गेलेल्या झाडं ना ते लावून घेतलेले.
हाय.
आणि मग आपली बाग बी मित्रांनो आता पूर्ण तयार झाली, चांगली पूर्ण ताकदीनिशी अशी तयार झाली या. हो का, आहे का, आता काय अडचण नाही बघा आपल्याला मित्रांनो. काय ते कुठं कुठं फॉर्म लावून.
तर बघा हे आपला रेड गुजरातचा प्लॉट थोडाच आहे पण चांगला आहे. कसा टुंबाज आहे.
हा तर
<laughs> तुम्ही नाही पेरूचा प्लॉट म्हणलं हो.
हा टुंबाज म्हणल्या म्हणलं परत मालकाला म्हणते का टुंबाज म्हणलं कोणास. तर मित्रांनो हो का, एवढी ह्युमिडिटी वाढली आहे वातावरण, हो का कसा घाम येतो चरा चरा. बरं झालं औषध ना मारणार तर सगळं अंगातनं पाणी कमी झालं असतं. तर छान असं मित्रांनो आपला रेड गुजरातचा प्लॉट बसलेला आहे. आता हा मस्तपैकी आता जूनला धरायचा, म्हणजे पावसामध्ये धरायचा, एकदम छान सेटिंग होईल. आता झाडं पण मित्रांनो आपली चांगली सेट झाली या, म्हणजे एकदम छान अशी झाडं बी तयार झाली या, एकदम स्ट्रॉंग अशी झाली या. आणि ह्याच्यामध्ये अन्नसाठा भरपूर तयार झालाय, त्याच्यामुळे भरपूर माल निघेल, लय काय टेन्शन घ्यायची गरज नाही. एकशे सत्तर ऐंशी झाडं या जवळजवळ, आठ एकशे ऐंशी झाडं म्हटलं तरी दोनशे टन माल आहे मित्रांनो. आजचं मार्केट एकशे दहा शंभर रुपये किलो आहे रेड गुजरातचं. हां, तर आपण बी शेती कशी थोडंच केलंय पण चांगलं केलंय, कसं होईल तसं होईल. काय करायचं फक्त करत राहायचं आपण, फक्त क्वालिटीचा माल काढायचा. हे आमच्या डोक्यात पहिल्यापासून एकच ध्येय, थोडंच करायचं पण चांगलं. तर बाग कसा वाटतोय पेरूचा आमचा छोटासा प्लॉट. आणि कोण नवीन असेल
त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या.
आमच्या शेतकरी जोडी चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि आता तुम्ही सगळे रजा घेतो, हिला आता घरी लावतो स्वयंपाक करायला, वातावरण तयार झालेलं आहे. हां, पोरं ही परत आमच्या मागे राहणार त्याची. आणि लई काबाळ आले मित्रांनो, कधीही पाऊस येऊ शकतो कधी सुद्धा.
नाही आली ही काय.
वारं आता एवढं शांत झालंय म्हणजे शंभर टक्के काबाळ येणार आहे. तर थोडंसं काळजी घ्या, वातावरण मित्रांनो खूप बिघडलंय. आणि आता ही नासाड्याचा पाऊस असतो, म्हणजे थोडीशी काळजी घ्या, रानामध्ये जाऊ नका, वीज चमकताना रानात जाऊ नका. वीज वाऱ्याची शेतकरी दादांनी यूट्यूब फॅमिली तुम्हाला सगळ्यांना सांगणे, सगळ्यांनी काळजी घ्या. असू द्या, चालते मग, थांबतो इथंच, बाय मग.